मित्रांनो, अतिशय मोठी बातमी समोर येत आहेत. या बातमीमुळे भारतीय जनता पक्षाच्या गोटात एकच खळबळ उडाली आहे. E V M machine hack करता येऊ शकते असं म्हणत भाजपच्या मित्रपक्षाने दिलाय भाजपला घरचा आहेर. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल हा अनेकांसाठी धक्कादायक होता. यंदाच्या या निवडणुकीत अनेक दिग्गजांचा पराभव झाला. अशातच महाविकास आघाडीकडून वारंवार ईव्हीएमवर संशय व्यक्त केला जात आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आणि फडणवीस सरकारमधले पशुपालन मंत्री राहिलेले महादेव जानकर यांनीही ईव्हीएमवर संशय व्यक्त केला आहे. तसं ईव्हीएम हॅक करता येऊ शकतं असं मोठं विधान महादेव जानकर यांनी केलं आहे. त्यांच्या या विधानाने एकच खळबळ उडाली आहे. तसंच स्वपक्षातील आमदार रत्नाकर गुट्टे यांनाही जानकरांनी इशारा दिला आहे. अनेक ठिकाणी ईव्हीएममध्ये घोटाळा झाल्यामुळे महायुतीच्या जागा निवडून आल्या आहेत. ईव्हीएमवर माझा आक्षेप आहे. देशात आम्ही याविरोधात मोठं आंदोलन करू. ईव्हीएममुळे देशाची लोकशाही धोक्यात आली आहे. ईव्हीएम हॅक करता येतं. मी स्वतः इंजिनियर आहे, त्यामुळं मला सगळं माहीत आहे. सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग सगळे आहेत, त्यामुळे याला लोकशाही म्हणता येणार नाही. लोकशाहीचा खून करायचं काम झालं आहे असं महादेव जानकर यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं महादेव जानकर यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.